म्हणजे काँग्रेसच्या रेक्षा एक लाख कमी आहे आणि त्यांचे सत्तावन्न लोक निर्णय म्हणजे ऐंशी लाख वरांचे पंधरा आणि एकोणऐंशी वर्गांचे सत्तावन्न आता आमचे दोन उमेदवारी आहेत या सहज ओतर सह लाख तर आहेत आणि आमचे उमेदवार निर्णय आले दहा आता अजित हवळणकर यांचे अठ्ठावन्न लाख मोठ आहेत त्यांचे उमेदवार दोन झाले एक्केचाळीस म्हणजे बहात्तर लाख ओंशी दहा आणि अठ्ठावन्न लाखांशी एक्केचाळीस ऐंशी लाख ओंशी पंधरा आणि एकाहत्तर लाख एकोणऐंशी लाख ओंशी सत्तावन्न हा एक मोठा म्हणजे हे काहीतरी विचार असतात आणि काही त्याचा खोर देणे प्रत्येक पक्षाला किती उत्तर आली आणि त्यांचे किती उमेदवार आहे पण जो फ्रेंड आमच्याकडे काही आधार नाही तो फ्रेंड असं भाष्य करणं योग्य नाही पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहे तर ईव्ही संशयित घेतला जातोय आज विरोधी पक्षाच्या आमदारांनी शेतकरी काय संदर्भात वातावरण भूमिका असणार आहे या प्रश्न कसं आज राज्य करणे योग्य नाही हे ना संशय तर आजच विधानसभेमध्ये सकाळी छोटी व्हायची घेतली तर त्यांचं म्हणणं एकच होतं की लोकशाहीला लोकशाहीची निवडणूक झाली त्या एडीएमची तक्रार नव्हती आणि तुला आत्ताच कसे करतात आणि साधारणतः आमचा विषय असते चार निवडणुका आत्ता झाल्या एक हरियाणामध्ये हरियाणामध्ये मी स्वतः इलेक्ट केला आणि तिथं भाजपची अवस्था अतिशय कठीण होती 그는, 밧줄을 섰죠. 그는, 밧줄을 섰죠. 그는, 밧줄을 섰죠. 그는, 밧줄을 섰죠. 그는, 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 그 फळं सत्ताधारी पक्ष हे सांगू शकतात की दोन वेळेत एक फिकाणी दिलं एक फिकाणी अनिल दिनचा काही सल्ला नाही त्याच्यातलं एकच चित्र दिसतं मोठी राज्य जी आहे तिथे राज्य आहेत तिथे अनिल भर आज शपथ घेण्या की मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे कारण एक लाख तीस मत केली त्यामुळे असं की त्यांचा आग्रह म्हणजे मी हो। त्या गावी जातोय आणि तिथल्या लोकांची उत्तम जातो आनंद काय या ठिकाणचे दोन्ही काय यांच्या सहभाग मी बघितल्या आता गेले चाळीस पन्नास वर्ष ही सभा अध्यक्ष करतो आता यांची जी सभा आहे ती बघितल्याच्या नंतर निकाल काय लागणार आहे हे सगळ्यात ज्योतिषची गरज करतो या नक्की देखील किंवा इथे करून घे आणि या ठिकाणचं वास्तव जर बघितलं तर ठिकठिकाणी वार्ताहर हे अनकूल होतं निकाल अनुकूल नाही आज ऑथेंटिक माहिती नाही उद्या तुम्ही माकडवाडीला जात आहे मात्र राहुल गांधी देखील आपल्या ईन संदर्भातला जो, जो काही मोर्चा आहे किंवा जो काही विरोधातला जो काही आंदोलनाचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे तो माकडवाडी तुम्ही सुरू करण्याचा एक विचार किंवा त्यांनी डोक्यात घेतलेला माझ्या मी ऐकू आहे ही नक्की माहिती नाही संदर्भात संशय व्यक्त केला नव्हता मी संशय व्यक्त केले नाही मी असं म्हणलं की माझ्याकडे ऑथेंटिक माहिती नाही ऑथेंटिक माहिती जो नाही तो मी फक्त प्रबल विरोधी पक्ष नसल्यामुळे सर्व काही आता रेटून येतलं जाईल असं वाटते काही असंही आता लोकसभेला असंच होत लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष अतिशय स्वभाव आहे सभाव्याचं काम चालवणं सुद्धा तरी आज एकेच्याच काम चालू त्यामुळे विरोधी पक्ष

आणि एक वेगळी पद्धत आढळली पद्धतीने वर्तवण करावं हे लंबिकाला कारण काय कोणता काय त्या ठिकाणी एकशे चौचाळीस करून लावलं मला काही समजत नाही काय कारण काय ते आश्चर्य आणि त्या

देखील आयकून नाना पटोले निवडणूक कार्यालयात जाऊन आले मात्र अजूनही निवडणूक आयोग या सगळ्यावर काही चुकले असं म्हणायला ना तयार नाही असं दिसते पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घालतायत आणि आता विधानसभेला ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडीची रणनीती काय आम्ही सगळे एकत्र समोर जाणार निवडणुकीत आज पण जामीन असतात म्हणून नावले जायचं नाही आता ही आयुष्यात चौदा निवडणुका सर्वांवर फायदा नाही या राज्यात आम्हाला सर्वांवर फायदा जे सवा चिंता करायची लोकांच्या द्यायचं आणि लोक असं असतात असं आम्हाला जे लोकांच्यात उत्साह दिसत नाही निवडणूक झाल्याच्या निर्देश वातावरण असतंय ते वातावरण महाराष्ट्रात दिसतं एकत्र या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार मात्र आबू आदमी आज एक नाराजी व्यक्त केली महाविकास आघाडीचे नेते एकमेकाच्या मंचावर गेले नाही त्यामुळे कुठेतरी सगळं संकेत दिले उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्ववादाचा जो मुद्दा काढला तो सुद्धा त्यांनी त्यामुळे पुढा जे पक्षाचे नेते जे राष्ट्रीय यांचा अतिशयच

आता दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जप्त केलेली मालमत्ता परत केली अशा बघितलं जात याकडे लोकांचं दुसरं महत्वाचं म्हणजे ममता बॅनर्जी यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांच्यामध्ये इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे असं आहे की मानसा बनर जे एक या देशाचे फार नेते आहेत त्यांच्याकडे खरुका आहे आज देशाच्या फादरमध्ये त्यांनी जे लोक निवडून वाचवले ते अतिशय कर्तवार जागरूक आणि कस्तावे त्यामुळे त्यांना अधिकार या <laughs> सगळ्या स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएमच्या संदर्भातली काही विरोधकांनी आता एक रूट तु बांधलेली पाहिल्या जाते कधी साधारण ह्या सगळ्या संदर्भात आंदोलनाला सुरुवात होईल तशा पद्धतीने काही चर्चा झालेली आहे अशी काही चर्चा झालेली आहे पण काही काही स्वभाव जन्म स्वभाविकावं अशी चर्चा आहे

कावधी गेलेली नाही तुमच्या गटाचे जे आमदार आहेत ते गटामध्ये जाणार चर्चा आता सुरू आहे का चित्र माझ्या तुमच्याकडे काही माहिती असली शासकीय रुग्णालयांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा केल्या संदर्भात मी माहिती आता समोर आली असेल आंतरराष्ट्रीय यामध्ये असल्याची शक्यता व्यक्त केली शपथ घेतली महाविकास आघाडीच्या आपण त्यांना सूचना दिल्या होत्या की मी आज सह्या वीष आणि

हे नाव सुचवलं रोहित पवारांनी आधी वेगायला की मोहित यांना संधी द्या रेल्वे एक वर्षाने घेतला आणि रवीस आणि आम्ही बघतोय अधिकारी आजार पाटलांशी जे एकंदर काम करण्याची पद्धती आणि श्रीवंशी त्यांच्या स्थानने आम्हाला असं वास्त्र या व्यवस्थामध्ये आहे जाईल त्यांना प्रोत्साहित करावी यांच्या शिक्षणामुळे कमी होती संसदेमध्ये काँग्रेसच्या खदाराच्या खाली नोटा सापडल्याचा आरोप अभिषेक मनु सिंघवी यांच्या बेंच खाली नोटा सापडल्याचा एक मोठा गंभीर आरोप होतोय तर अभिषेक मनु सिंघवीने त्याचा इन्कार केलाय मात्र अशा पद्धतीनं लोकसभेच्या अध्यक्षांनी या संदर्भातली माहिती दिली सभागृहाला कसं बघताय सांगितलं असं एक खिशाचं काय होईल हे सांगायचं आणि हे जे आहेत त्यांची सीट होती जी देशातले विश्रांत होते पार्लमेंटमध्ये अत्यंत स्वाभाविक आणि त्यांच्या दृष्टीने हे व्यक्त म्हणजे तुम्हाला त्यांची व्याप्तीच काही माहीत नाही त्याच्या दृष्टीने हे चौकशी झाली होती महामार्गाला बारा जिल्ह्याच्या शेतकऱ्यांनी विरोध केला होता मात्र मुख्यमंत्री होताच फडणवीस साहेबांनी म्हटले की फक्त कोल्हापूर जिल्ह्याचा त्याला विरोध आहे आपण या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिला होता आता पुढे उपस्थित काय होता ज्यांचा विरोध आहे त्या लोकांशी आम्ही सुस्वार्थ असणार त्यांचं वन ऐकून घेणार आणि त्यांचं जर योग्य असेल तर सरकार लोकसभेनंतर विधानसभेमध्ये आपण ब्रिगेड सोबत पुन्हा काम केलेलं आहे यंद ब्रिगेडसोबत आपण काम केलेलं आहे नवे नवे चेहरे आपण सोबत घेऊन गेले कसा अनुभव राहिला या निवडणुकीमध्ये मला असं नवीन जी जे संख्या कमी आहे जी संख्या आहे त्याच्यात गुणवत्ता असते अनेक लोक आहेत माझी खात्री आहे की एकदम शिक्षणमध्ये हे आपल्या चवळ दाखवते माहिती महाराष्ट्राने कर्तर दिलेलं आहे आता काय की अपेक्षा तुम्ही त्यांच्याकडून सरकारकडून कारण तुम्ही देखील महाविकास आघाडी म्हणून अनेक अपेक्षा लोकांसमोर ठेवल्या होत्या लोकांनी वक्त असं आहे त्यांनी जी जे सगळे दृष्टीकडून केल्या की असं राज्य नाही त्यांनी सांगितलं की सगळ्या व्यक्तीसाठी आता काहीतरी किती एकवीस आहे एकवीस आहे त्यावरची रक्कम देण्याचा सवयीचा आग्रह हा तातडीन जाणार आहे जे फजी आहेत तरुण त्यांच्यासाठी त्यांनी चार हजार रुपयाची घोषणा केली ह्या ज्या अनेक घोषणा केल्या त्या महाराष्ट्रात लावल्या जाव्या लोकांना त्याचा लाभ व्हावा हा आमचा आग्रह आहे विधानसभा अध्यक्ष विधानसभा विधान परिषद सभापती नसल्यामुळे मागच्या वेळी संविधानिक अडचण आहे ती निर्माण झाली होती या संविधानिक पदावरती कोलत नसल्यामुळे आता ह्या प्रोसेस पूर्ण कराव्यात असं वाटतंय का आणि कॅबिनेट एक्सपान्शन बाबत तुमचं मत आहे कॅबिनेट पेन्शन हा मुख्य अधिकार निर्णय त्यांनी घ्यावा अशा विविध 私 <up there. S 1> たちはおしゃれなのでありせん。私たちがいるときは、私たちがいるときは、私たちいるときは、私たちがいるたちがいるときは、私たちがいるときは、私いるときは、私たちいるときは、私たちがいるときは、私たちがいきは、私たとは、私たちいるときは、私私たちがいるときは、私たちがいるときは、私たちがいるとる मी थोडा देशाच्या बाहेर गेलो होतो त्यावेळेस त्या अठ्ठाईमध्ये लाह लोक होते ते सत्ताधारी फटा दिले मी एवढे फक्त नेता होता जे अठ्ठावचा नेता होतो तो सहाचा नेता होता त्यावेळेला फट गेलं आणि इतर कोणाकडे नवलं नव्हता पण त्यावेळेला सगळे ऑपोजिशनचे लोक एकत्र बसले आणि एक एक वर्षाच्यासाठी आम्ही निर्णय घेतला पहिल्या वर्षासाठी मी झाला माझ्यानंतर उन्हा गोजन झाल्या उन्हा गोजनच्या नंतर मी हा अहमद गोवून समाजे गोष्टी झाली आणि त्याच्या सभापती ही सामूहिक संख्या मान्य केली आणि हा अधिकार अवलंबी राहतो पण आज आमच्याकडे आखडा नाही आहे त्यामुळे आम्ही तसा आग्रह करू शकत नाही काळात राजकारण थांबेल असं वाटतं का असं दिसत नाही काही ना काहीतरी चालू आहे असं कारण असं तुम्हीच काहीतरी प्रश्न एक विचारा असं चालू आहे बघूया

का मंत्रिमंडळ विस्तार देखील रखडलेला आहे केवळ तीन जणांनी शपथ घेतलेली आहे मोठा भव्य दिवस सोहळा त्या ठिकाणी करण्यात आला मात्र तिघांची शपथविधी नरेंद्र मोदींच्या समोर किंवा पंतप्रधानांच्या समोर अनेकांनी इच्छा व्यक्त केली होती की आमचा शपथविधी एकदा समोर व्हावा असं मात्र अजूनही रखडलेलं आहे अजूनही चर्चा आज देखील होणार आहे समजते तिघांची विरोधी कारभार चालवायचा असं कुठंतरी दिसतं का काय लोटस लोटस असं ही जो हरियाणा हे विधानसभेत महाराष्ट्र चोळाला सुरुवात नाही या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष हा प्रभावी असू नये किती काळजी गिरकी जाते असं दिसते पण लोकांच्या तसं तिथे दिसत नाही लोकांच्या तस्वस्थता दिसत लोकांना हा निकाल तिथं योग्य आहे याच्यासंबंधीची खात्री त्यांना आहे का नाही सांगता सांगतात आणि त्याचं कारण निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर मी एक उत्साह असतो तो उत्साह वेळा असत दिसत सत्ताध्यांच्या बद्दल नाराजी असतील तर त्यांना थांबवण्याचं काम हे मतदानाच्या माध्यमातूनच होत असत मात्र जर आता मतदान प्रक्रियेनं संशय व्यक्त होत असेल किंवा आमच्याकडे संसदे कामाचा अधिकार असतो आम्ही लोकांनी जागरूक व्हावी लोकांच्या स्वच्छ राहिलं म्हणजे निकाल जाऊया दुसऱ्या दिवशी ज्या पद्धतीने आंदोलन केलं त्यानंतर ते दबावपट्टी आम्ही पाडलं तशा पद्धतीचं आता सत्ता एक हाती आल्यामुळे इतर आंदोलन सुद्धा दबावपट्टी मोडीत काढली जाऊ शकतात किंवा लोकांना तर व्यक्त होण्याची विषय आहे ती वाटते का राज्यामध्ये आमच्या गावामध्ये आम्ही हे सुरू करणार साहेब कोडापुरीच्या राजकारणावर आपण बोलत होतो की पण आता अजित पवार गटातले जे काही नाराज आमदार आहेत नाराज लोक आहेत त्यांना आपल्याकडे घेण्यासाठी भाजपने एका भाजपच्याच एका महिलेवर जबाबदारी दिलेली आहे आणि अजित पवार गट सुद्धा हे करायला चालले असं काय होऊ शकते का नाव नाव सांगितलं तुम्ही